Lokvani news, जनसामान्यांचा आवाज. नव्या युगाचा नवा दम, सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा मंगेश कदम या नाऱ्याखाली देगलूर शहरात जनशक्ती पार्टी व शिवा संघटना पुरस्कृत अपक्ष उमेदवार मंगेश कदम यांच्या प्रचार मोहिमेस जोरदार प्रतिसाद मिळतो आहे. महिलांनी त्यांच्या प्रचार मोहिमेत विशेष पुढाकार घेत घरोघरी जाऊन मतदारांशी संवाद साधला. त्यांनी मंगेश कदम यांच्या सामाजिक कार्याचा उल्लेख करत त्यांची विचारसरणी, प्रामाणिकता आणि जनहितासाठी केलेल्या कटिबद्ध प्रयत्नांविषयी माहिती दिली. यावेळी महिलांनी मंगेश कदम यांना मेहनती व सर्वसामान्यांचा नेता म्हणून मतदारांसमोर सादर केलं व प्रचारादरम्यान मोठ्या उत्साहानं शिलाई मशीन या चिन्हाचाही उल्लेख करण्यात आला.
प्राध्यापक धोंडे पाटील यांच्या पार्टीकडून थांबलेले आहेत मंगेश कदम. हे माझे जावई आहेत, त्यांची सासूबाई मी आहे, कुसुमबाई चिकाळकर. त्यांच्या प्रचारासाठी खेडेपाडे खूप काही अडचणी येत आहेत. पहिल्या आमदाराच्या त्यांनी कामं केलेली नाहीत. पहिल्या आमदारांनी लोक सगळी साथ देत आहेत मंगेश कदमला. शिलाई मशीनला, शिलाई मशीन आम्हाला नवा चेहरा फार आवडलेला आहे असं सांगत आहे.
मंगेश नारायणराव कदम हे देगलूर विधानसभा, बिलोली विधानसभेतून उभं टाकलेले आहेत आणि त्यांनी 4 वेळेस नगरसेवक आहेत आणि कोरोनामध्ये त्यांनी बरेच सर्व पेशंट लोक यांना भरपूर मदत केलेली आहे आणि त्यांनी वेळोवेळी सुखदुःखात साथ दिलेली आहे. राहिलेले उर्वरित कामं पण त्यांनी करण्याचे आश्वासन देत आहेत आणि आम्ही डोर टू डोर फिरत आहोत. परत त्यांना निवडून दिल्यानंतर परत राहिलेली कामे जनतेचे सगळी जे काही समस्या असेल ते करायला तयार आहेत आणि ते एवढे प्रांजळ आहेत की एकदा दिलेले वचन त्यांनी कधीही मागे हटत नाहीत आणि प्रामाणिकपणे ते काम करतात. जनतेला एवढीच माझी विनंती आहे की त्यांनी एक वेळेस त्यांना जनशक्ती आणि धोंडे साहेबांकडून त्यांनी मनोहर धोंडे साहेबांकडून त्यांनी थांबलेले आहेत. आम्ही पण त्यांचे नातेवाईक आहोत आणि तळागाळापर्यंत आम्ही पोहोचलो आहोत. धोंडे साहेब भरपूर मदत करत आहेत आणि आता आम्ही यानंतरही प्रचार जोरात चालू आहे आणि जनतेची आम्हाला भरपूर साथ आहे. खेड्यापाड्याने शिलाई मशीन आमची निशाणी आहे, त्यांनाच मतदान करून सहकार्य करावे एवढीच जनतेला प्रचंड मताने निवडून द्यावे एवढीच आमची अपेक्षा आहे.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.